Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले आणि एपीआय सोनवणे यांनी फटाका मार्केटला प्रत्यक्ष भेट देऊन फटाके विक्रेत्यांशी संपर्क साधला. तसेच त्यांना उद्बोधन करताना श्री देसले आणि सोनवणे यांनी फटाके विक्री करताना घ्यावयाची काळजी आणि आजपर्यंत घडलेल्या घटनांचा संदर्भ देत फटाके विक्रेत्यांना समज दिली की त्यांनी काय काय सुरक्षा उपकरणं बाळगायला हवी, तसेच काय काय काळजी घेणं आवश्यक आहे. तसेच कायद्याचं पालन न करणाऱ्या फटाके विक्रेत्यांवर गुन्हा दाखल करण्याबाबत सर्व फटाके व्यावसायिकांना सांगितले. शासनानं आखून दिलेल्या नियमानुसारच फटाके विक्रेत्यांनी फटाका व्यवसाय करणं गरजेचं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
दुकानाच्या समोर एक टाकी जर पाण्याने भरून ठेवली तर कमीत कमी तुम्ही तरी विझवू शकणार. ते गाडी राहिली पण इमर्जन्सीमध्ये तर ते कोणत्या दुकानात घुसेल बरं विझवण्यासाठी? त्याला त्याचा जीव पण प्यारा राहील ना. तो दुरूनच फ्लॅश मारेल, तोपर्यंत तर तुमचं लाखोचं नुकसान होऊन जाणार. त्यासाठी तुम्ही, मला तरी असं वाटतं की थोडीशी मेहनत घ्या, एक एक टाकी तुमच्या दुकानाच्या समोर पाण्याने भरलेली ठेवा की जेणेकरून तुम्ही सेल्फ काही अडचण आली तर से तुमच्या स्वतःच्या याच्याने ती आग विझवू शकतात. तुम्ही पाहिलं, तुमच्याकडे बऱ्याचशा लोकांनी ताडपत्र्या पण लावून ठेवलेल्या आहे की ते पेट लवकर इझिली घेतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.